जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट मयूर जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पुरंदर तालुका. काल पुरंदर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांचा युवकांचा मेळावा होता. त्या मेळाव्याबद्दल मी जास्त काय बोलणार नाही आणि मला बोलायची गरज पण वाटत नाही. पहिली गोष्ट, त्या ठिकाणी मेळाव्याचे भाषण संपल्यावरती एक फुलबाजा आला होता, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा प्रवक्ता विकास लवांडे. आपण आपलं भाषण करत असताना, सध्याची राजकारणाची परिस्थिती सांगत असताना, निवडणुकीमध्ये पक्षाची क्रमवारी सांगत असताना, ज्या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा आपण त्या ठिकाणी उच्चार केला, तो आमच्या महाराष्ट्र सैनिकांच्या जिव्हारी लागलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन प्रतिपचंद्रलेखे वर्दी विष्णुता शिवशेषाय मुद्रा भद्राय राजते ही महाराष्ट्र निर्माण सेनेची ओळख, आणि ती ओळख सांगताना आपण सेटलमेंट पक्ष, सुपारी बहादर अशी ओळख सांगितली आणि उपस्थितांमध्ये हशा पिकवण्याचा प्रयत्न केला. ज्या व्यासपीठावर जी लोकं बसले होते ना पुरंदर तालुक्यातील, त्यांचा आम्ही सन्मान ठेवतो. सुदामाप्पा इंगळे असतील, दत्ताबा चव्हाण असतील, माहूरकर असतील, इतर जे ज्येष्ठ मंडळी होते, तुम्ही सांगितलं की सुदामाप्पा इंगळेंनी मला भाषण शिकवलं, त्यांना पण लाज वाटली असेल मी कुठल्या माणसाला भाषण शिकवले म्हणून. तुमचं वय वर्ष 55 असेल आणि एक 27 वर्षाचा मुलगा तुम्हाला उत्तर देतो त्या गोष्टीचं. राजकारण करायचं असेल राजकारण मुद्द्यासूत करा, ओळख सांगायची असेल ती व्यवस्थित सांगा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष हा स्वतःच्या जीवावर वाढणारा पक्ष आहे. जो कुठल्याही प्रकारचं जातीपातीचं राजकारण करून नाही, कुठल्या प्रकारच्या कुरघोडी करून नाही लोकांसमोर येत. आम्ही लोकांची कामं करून लोकांसमोर येत असतो. आणि आगामी विधानसभा निवडणुकीचं तुम्ही सांगताय ना, आगामी विधानसभा तुमच्या लय खुमुक असेल ना, या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये किती सुपारी चाराच्या तुम्हाला सांगतो आम्ही. मग तुर्तास एकदम सभ्य भाषेमध्ये सांगतोय, जे काय तुम्ही बेताल वक्तव्य केले त्याचा आम्ही निषेध करतो. तुर्तास तुम्हाला जय महाराष्ट्र आणि वेळ पडली तर खणखणीत ठणठणीत जय महाराष्ट्र मिळेल.